Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गजानन होमिओपॅथिक क्लिनिक ichlkaranji आयोजित थायरॉईड तपासणी व मार्गदर्शन शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. ichlkaranji येथील मधुबन सोसायटी येथे जागतिक थायरॉईड दिवस पंचवीस मे दोन हजार पंचवीस निमित्त सामाजिक जागृतीसाठी गजानन होमिओपॅथिक क्लिनिक आयोजित थायरॉईड तपासणी व मार्गदर्शन शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी प्रथम सर्व मान्यवरांचे स्वागत गजानन होमिओपॅथिक क्लिनिकचे मान्य श्री डॉक्टर महेश भिसे व मान्य सौ डॉक्टर शीतल भिसे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. यानंतर सर्व पेशंट व नागरिक यांना सुप्रसिद्ध न्यूट्रिशन अँड वेलनेस कोच सौ कविता वनकोरे चिटणीस यांचे आपल्या जीवनात आहाराचे महत्त्व केवढे आहे, तसेच थायरॉइड आजारामध्ये आपला आहार कसा असावा, त्यामुळे आजार कसा बरा होईल याचे मार्गदर्शन आयोजन करण्यात आले होते. तसेच होमिओपॅथिक औषधाने थायरॉइड आजार व त्यावरील समस्येवर उपचार कशा पद्धतीने करण्यात येतो, तसेच होमिओपॅथिक औषधाचे महत्त्व डॉक्टर महेश भिसे यांनी समजावून सांगितले. त्याचबरोबर समाजामध्ये अनेक गरजू व होतकरू महिलांना हातभार लावण्यासाठी ज्या अतोनात कष्ट करतात अशा सामाजिक कार्यकर्त्या सौ शोभा वसवाडे व सौ पद्मश्री पाटील यांचा सत्कारही करण्यात आला. त्यानंतर आभार प्रदर्शनाचे गोड कार्य सौ डॉक्टर शीतल भिसे करत होमिओपॅथिक औषधाने अनेक आजार दूर होतात, त्याचबरोबर मानसिक आजारावर येथे उपचार केला जातो, त्यामुळे आपले जीवन सुखदायक होते असे विशद केले. यावेळी Saturday Club Kolhapur region head Suhas Patil, secretary Nitin Koshti, खजिनदार अशोक गडीकर, आर्किटेक्ट व महिला wing head Vaishali Chougale, health care head doctor Smita Kale, Thyrocare lab मुख्य व्यवस्थापक प्रशांत वनकोरे व त्यांची टीम, तसेच गजानन क्लिनिक स्टाफ सुमन सुतार, पंकज सुतार, पार्थ जाधव, भारत खरपुडे, वैष्णवी सुतार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किंवा पोट न साफ होणे हे बी तक्रार असते किंवा अंगावरून जास्त जाणं, अति जाणं हे पण होऊ शकतं. मोस्ट कॉमनली वजन वाढणं आणि केस गळणं, त्वचा रुक्ष होणे ह्या तक्रारी तुम्हाला प्रामुख्यानं पाहायला मिळतात. तर इथं होमिओपॅथिक डॉक्टर्स जे असतात ते माहिती कुठून सुरू झाले घेतात आणि त्याच्या पूर्वीची मानसिकता त्या पेशंटची, त्याभोवती त्या आधीची त्याची ताणतणाव ह्याला गृही म्हणजे ह्याला धरून त्या पेशंटला औषध दिले जाते. आता तुम्ही म्हणाल की ताणतणाव तर सगळ्यांना असतात, आम्हाला आहेत, तुम्हाला आहेत, सगळ्यांना आहेत, पण ताणतणावात प्रत्येकाची रिॲक्शन वेगळी असते. म्हणजे ताणतणावाकडे पाहायची गोष्ट वेगळी असते. म्हणजे घरात काम सगळ्याच गृहिणीला असतं, पण ते प्रत्येक गृहिणी त्याच प्रकारे त्याकडे बघत नाही. एक एक जण त्या कामाला, छोट्याशा कामाला त्या फार मोठं संकट म्हणून बघतात. काही स्त्रियांना काम काहीच वाटत नाही. तर ह्या प्रत्येकाच मुलंही सगळ्यांना होतात, पण मुलं झाल्यानंतर जो वेळेचं नियोजन करायचं असतं ते प्रत्येक स्त्रीला एक वेगळं प्रकारे ते मॅनेज करते, कारण तिची सहनशीलता, तिची कामाची कपॅसिटी, तिची सवय हे सगळं वेगळं असतं, बरोबर. काही स्त्रियांना घरकामापेक्षा बाहेरच्या कामाची आवड असते, बरोबर. ह्या प्रकारे प्रत्येकाचे ताणतणाव हे वेगळे असतात. होम होमिओपॅथिकमध्ये आपण ह्या ताणतणावांना हे करतो, म्हणजे लक्षात घेऊन ते औषध देतो. तो पेशंट का
पंचवीस मे जागतिक थायरॉईड दिन आहे, या निमित्त सरांकडे आलेली आहे. तुम्हाला थायरॉईड म्हणजे काय आता सरांनी सांगितलंच आहे. त्यासाठी आहारही तेवढाच इम्पॉर्टंट आहे. आहारामध्ये इन्क्लूड काय काय करणं, काय काय खाणं, काय काय न खाणं हे खूप इम्पॉर्टंट आहे आज थायरॉईड आपल्या बॉडीसाठी. सेकंड आहे सेलेनियम, नंतर आहे आयर्न, झिंक, प्रोटीन. हे सगळे आपल्या जेवणात हे सगळं जे आहे न्यूट्रिएंट हे इन्क्लूड करणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर आता आपण चपात्या खातो, चपात्या पण खायलाच पाहिजे, पण त्याच्यासोबत तुम्ही ज्वारीच्या भाकऱ्या, बाजरीच्या भाकऱ्या हे जास्त इन्क्लूड करा. आळशी म्हणजेच फ्लॅक्सीड, आळशीचा वापर जास्त करा. ह्याच्याने तुमची थायरॉइड ग्रंथीला खूप उपयोग होतो. त्याच्या
आज मला इथं जे बोलवलंय थायरॉइड तपासणी जे करणार आहेत, खरोखर त्या डॉक्टरांचं मी कौतुक करतो. कारण आज डॉक्टरच्या दवाखान्यात गेलं तर पहिलं त्यांचं कार्ड काढायचं म्हटलं तर साडेतीनशे रुपये भरावे लागतात. तिथून पुढं तपासणी असते. पण यांचं इतकं मोठं मन आहे की फक्त त्यांनी येणाऱ्या ज्या कामगार असतील किंवा येणार जाणारे कोण असतील, बाहेरून जे येतील त्यांच्या चहा नाश्त्यापुरता त्यांनी फक्त दीडशे रुपये भरून जे मोफत कार्यक्रम घेतलाय, खरोखर हे कौतुकास्पद आहे.
आज जसं की मॅडमांनी सांगितलं, सरांनी सांगितलं, थायरॉइड थायरॉइड बरोबरच आपण थायरॉइड आपल्याला असो किंवा नसो, पण ही सहा महिन्यात एकदा आपली टेस्ट करून घेणं खूप गरजेचं आहे. कारण ह्यासाठी कसं असतं की मला आहे नाही आहे, आज सहा महिन्यांनी तो आपल्याला उद्भवू शकतो आणि नंतर काही ह्याच्यात आपल्याला तो कमी होऊ शकतो. त्याच्यासोबत शुगर आणि बीपी ह्या अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या सहा महिन्यांना आपण जसं आपण गाडी चालवतो त्याचं जनरल चेकअप करतो, आपल्या शरीराचंही जनरल चेकअप करणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आहेत ज्या खरंच म्हणजे गरजेचं आहेत, आपण तपासणी करून घेणं घ्यायला पाहिजे. कारण आज जास्त सगळ्यात जे आजार आहेत बीपी, शुगर आणि थायरॉइड हे सगळ्यात जास्त महिलांना हे होतात. हे खरंच आहे की आपल्याकडे स्ट्रेस भरपूर आहे, कारण स्ट्रेस सगळ्यात महत्वाचा म्हणजे भाजी कोणती करू, म्हणजे महिला अशा आहेत की आपण तो टेन्शन घेतोच. हा सगळ्यात मोठा प्रश्न, कारण आज जी भाजी सासऱ्याला आवडते नवऱ्याला आवडत नाही, सासूला आवडते तर मुलांना आवडत नाही, तर मी काय करू, होय की नाही? म्हणजे असा प्रश्न आहे. तर ह्या गोष्टी नाही आहेत की आपण तो स्ट्रेस घेतला पाहिजे. सकाळी त्यांच्या आवडीचं करा, दुपारी मुलांच्या आवडीचं करा. प्रत्येक आज पालक कुणालाच आवडत नसला तरी त्याचा पराठा करा, पण टेन्शन घेऊ नका.
झालं, मी वडगाव आणि ichlkaranji इथं प्रॅक्टिस करते. आज सगळेजण येऊन इतका छान प्रतिसाद आमच्या शिबिराला दिला.
ते आमचं शिबिर कारणी लागलं म्हणायचं. आम्ही जे कष्ट करतोय गेली चार दिवस झालं की करणं, लोकांपर्यंत पोहोचणं, सगळ्या ग्रुप्सवर मेसेज फॉरवर्ड करणं. आणि कसं आहे की थायरॉइड हे आता आपण जे बघतोय की दोन हजार एकवीस हे जे चालू आहे, जसं कोविडपासून आपण बघतोय ना, हे ताणतणाव लोकांचे खूप वाढलेत. तर एवढ्या मोठ्या एखाद्या साथीच्या आजारातनं ज्यावेळेला आपण येतो तसे आपले जीन्स पण खूप नाजूक होतात. जे आपण गुणसूत्र आपले म्हणतो ते जीन्स इतके डेलिकेट आणि इतके नाजूक होतात की त्यामुळे आपण ऐकतोय की एवढा छोटं काहीतरी झालं आणि त्याचं निमोनियामध्ये गेलं. थोडंसं जॉईंट पेन त्याला संधिवात म्हणजे सांधेदुखी थोडीशी तापामध्ये होते आणि डायरेक्ट त्याला आपण बघतोय की रक्तातला संधिवात होतोय. तर ह्या सगळ्यामध्ये आपले ताणतणाव की आपले मुळात गुणसूत्र ह्या एखाद्या साथीच्या आजारातनं ज्यावेळेला आपण ट्रान्सफर होतो, ज्यावेळेला आपण हा प्रवास आपण आपण वाचलो, हेच असं आपल्यासाठी कोविडमधनं असं वाटतं की हेच आपल्यासाठी खूप मोठं आहे. तर त्यामध्ये काळजी घेणं, आपले जे काय ताणतणाव आहेत, जसं मॅडमनी सांगितलं की पराठा करा, की सोपे सोपे गोष्टी तुम्ही सोप्या सोप्या गोष्टी त्यातनं शोधा. हे शोधणं खूप गरजेचं आहे आपल्याला की मी ऑप्शन काय करू शकते, मी याच्यावर सोल्युशन साधे असतात जे आपल्याला इझिली सुचणार आहे. पाच मिनिटं जरी आपण विचार केला तरी इझिली सुटणार आहेत. आता स्ट्रेस घेऊ नका, स्ट्रेस फ्री राहा आणि सगळे आला त्याबद्दल धन्यवाद. <laughs>